नमस्कार, मी Rahul Kulkarni. एक गंभीर विषय जो आत्ता राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी येतोय असं वाटतंय, स्पेशली येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि तिकडे बिहारमध्ये पण निवडणुका आहेत. बिहार निवडणुकीमध्ये जर महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषिकांचा मुद्दा पेटला तर त्याचा फायदा कुणाला होईल याचा आपल्याला अंदाज आहे. आणि म्हणून मी शांतपणे आधी राज्याचं हे जे काही धोरण आपलं बनलं त्या धोरणाबद्दलचे काही संदर्भ संकलित केले आणि मला असं लक्षात आलं की एकतर आपलं हे जे काही आत्ताचं हिंदी भाषा सक्तीचं वगैरे जे काही आपण धोरण म्हणतोय ते मुळामध्ये कसं आलं इथपासून आपण सुरुवात करू. आपल्याकडे साधारणपणे हा जो पायाभूत राज्य अभ्यासक्रम आराखडा बनलाय जो तीनशे चौवेचाळीस पानाचा, तो माझ्या हातातच आहे. पण आपल्याकडे एकूण एच आर डी मिनिस्ट्री केंद्र सरकारच्या पातळीवरती आहे, त्याच्यानंतर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, मग ह्या दोन्हीचा जो काही शैक्षणिक धोरणासंदर्भातला भाव आहे तो नॅशनल लेवलला N C E R T हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ठरवतं आणि आपल्या राज्याच्या मर्यादेमध्ये S C E R T हे आपल्या राज्याचा अभ्यासक्रम आणि तत्सम गोष्टी करत असतं. मग त्यासाठी एक सुकाणू समिती असते, ती सुकाणू समिती अनेक गोष्टी मांडत असते. त्या बैठकीचे, त्या सुकाणू समितीचे अध्यक्ष हे राज्याचे शिक्षण मंत्री असतात आणि मग सगळे I S officer जे तीन चार वेगळ्या ह्याच शिक्षण विभागाशी निगडीत असतात ते ह्याचे प्रतिनिधी असतात. आणि म्हणून आधी एक गोष्ट आपण स्पष्ट करून घेतली पाहिजे की आत्ता महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्ती हा जो काही विषय सुरू आहे तो काही नवा नाही आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या मर्यादेत नाही बोलत मी, राष्ट्रीय पातळीवरती बोलतो. राष्ट्रीय पातळीवरती दाक्षिणात्य राज्यामध्ये हा विषय गेली दोन तीन महिने चर्चेला आहे. तिथेही निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि तामिळनाडू सरकारने सांगितलंय की आम्ही आमच्या राज्यामध्ये हिंदी सक्तीची करणार नाही. हे कशामुळे घडतं आहे तर आपलं स्वतःचं जे राष्ट्रीय धोरण आहे त्या राष्ट्रीय धोरणामध्ये तीन भाषाचा अंतर्भाव असायला हवा. तुमची मातृभाषा एक इंग्रजी आणि तिसरी हिंदी, किंवा जी तुमच्या तुमच्या गोष्टीसाठी किंवा तुम्हाला जे अनुकूल वाटते ते असे. आता ह्याचा दुसरा जो अर्थ बघितला जातोय तो असा आहे, म्हणजे तामिळनाडूच्या कॉन्टेक्स्टमध्ये, की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक अशी स्वतःची विचारधारा आहे, हिंदी, हिंदू, हिंदुस्तान. आणि म्हणून ह्या हिंदी, हिंदू आणि हिंदुस्तान हे सगळं कुठे रिफ्लेक्ट होतं तर तुमच्या एकूणच शासकीय आस्थापनामध्ये, राजकीय विचारधारेमध्ये आणि राजकीय विचारधारेच्या माध्यमातून आलेल्या सत्तेमध्ये. आणि पण बघितलं की ते त्या सत्तेचाच भाव म्हणून मग अयोध्येतल्या राम मंदिरापासून ते आर्टिकल तीनशे सत्तर रद्द होण्यापर्यंत. आता एका संस्थेला की जी शंभर वर्ष जुनी संस्था आहे, जिचा शतक महोत्सव महाराष्ट्रात सुरू, देशभरात सुरू आहे, तर अशा संस्थेचा हिंदी, हिंदू, हिंदुस्थान हा जो भाव आहे त्या भावामध्येच दाक्षिणात्य राज्य हिंदीला बघतात आणि म्हणून राष्ट्रीय पातळीवरती जे शैक्षणिक धोरण आखलं गेलंय त्याच्यामध्ये हिंदी आली असा एक राष्ट्रीय स्तरावरचा भाव आहे आणि दाक्षिणात्य राज्यांना वाटतं आणि म्हणून तिथे आधीपासूनच तो विरोध सुरू आहे. महाराष्ट्राची गोष्ट वेगळी आहे. महाराष्ट्रात काय, एकतर महाराष्ट्रात अनेक बॉलिवूड चित्रपट बनतात, महाराष्ट्रात देवनागरीच लिपी असल्यामुळं मराठी आणि हिंदीमध्ये तसा मूलतः फारसा फरक नाहीये. महाराष्ट्रामध्ये मुंबई स्टाईलची का असेना पण आपल्याला हिंदी बोलण्याची सवय आहे. आता काल परवा मी बार्शी तालुक्यातल्या सावरगाव नावाच्या छोट्याशा गावात होतो, तिथे द्राक्षाचं खूप मोठं क्षेत्र आहे आणि तिथं मला सांगितलं की एक नाही, दोन नाही, तीन नाही, सत्तर बिहारी कुटुंब तिथल्या द्राक्षांचं व्यवस्थापन करतायत. आता म्हणजे काय, तर आपली गरज म्हणून सुद्धा मी तर तुम्हाला दूरची मराठवाड्याच्या जवळच्या गावाची गोष्ट सांगितली, पण मी ज्या आता पुण्यात आहे, ज्या मुंबईत आहे, ज्या नाशिकात आहे, ज्या ज्या नागपूरमध्ये आहे, तिथे तर हिंदीचं वावडच नाही. उलट जो मध्य भारत हा जो प्रांत होता, ज्याला ब्रिटिश काळापासून आपण काय इंडियन स्टेट म्हणतो, तर त्या मध्य भारताचा प्रांत हा नागपूर होता. नागपूर करारानं तो महाराष्ट्रामध्ये आला. आजही अनेक नागपूरकर हे साधारण संभाषणासाठी सुद्धा मराठीच्या ऐवजी हिंदीला प्रिफरन्स देतात, प्राधान्य देतात आणि त्यांना हिंदीत अधिक व्यवस्थित व्यक्त व्हायला येतं, मराठीत ते व्यक्त नाही होऊ शकत. ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून कायम विदर्भातल्या मंडळींनी हिंदीला पाठबळ दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काय तातडीनं प्रतिक्रिया दिली की राष्ट्रीय संपर्काची भाषा म्हणून त्याचा हिंदीचा आपण वापर करायला हवा. हे दाक्षिणात्य राज्याच्या तुलनेमध्ये किंवा त्यांच्या कॉन्टेक्स्टमध्ये खरं नाही. म्हणून एक गोष्ट स्पष्ट आहे की आत्ता महाराष्ट्रामध्ये जी हिंदी सक्ती आपण ज्याला म्हणतोय, हे केवळ महाराष्ट्रातल्या निवडणुका किंवा बिहारमधल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेलं नाही. राष्ट्रीय पातळीवरती जे शैक्षणिक धोरण आहे त्या शैक्षणिक धोरणाचा तो एक भाग असं असूनही आता मी जी तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार ती फार रंजक आहे आणि मग आपण भारतीय जनता पार्टीने मनसेसाठी हे मैदान खुलं करून दिले का असं आपण म्हणू शकतो. हा जो राज्य शैक्षणिक आराखडा आहे तीनशे चौवेचाळीस पानाचा, तो मी बारकाईनं वाचला. त्याच्या पृष्ठ क्रमांक चौऱ्याहत्तर आणि पृष्ठ क्रमांक पंच्याहत्तर वरती ह्या तिसऱ्या भाषेबद्दलचा उहापोह आहे. मी फार तांत्रिक गोष्टीत जाणार नाही, जे तांत्रिक त्याबद्दलचं अधिक ज्ञान मिळवू इच्छितात त्यांच्यासाठी हा आराखडा उपलब्ध आहे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती, ते मिळवू शकतात. तर पृष्ठ क्रमांक चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तर वरती एल थ्री हे लँग्वेज थ्री ही जी आहे त्याच्याबद्दल निश्चित उहापोह आहे की एक तिसरी भाषा असायला हवी. आपल्याकडे पाचवीपासून तर हिंदी आहेच, मी हिंदी शिकलोय, तुम्ही हिंदी शिकला असाल, पण आता पहिलीपासून हिंदी हे जे सक्तीच्या कॉन्टेक्स्टमध्ये बोललं जाते तसं नाही आहे. तिथे तिसरी भाषा असायला हवी, ती मौखिक हवी, ती गाण्या स्वरूपात हवी, ती गोष्टी संदर्भात हवी, ती बडबड गीतासारखी हवी वगैरे असा उल्लेख आहे. पण तिथे कुठेही केवळ हिंदीच असावी असा उल्लेख नाही. हे तुम्ही त्या आराखड्यामध्ये जाऊन बघा. आणि म्हणून की कोणाच्या सुपीक डोक्यातनं आलं की आपल्याला हिंदी भाषा असायला हवी. मी वसंतराव काळपांडे हे जे बालभारती आणि शिक्षण क्षेत्रातले मोठं नाव आहे, तर त्यांची प्रतिक्रिया दैनिक लोकसत्तामध्ये वाचली. ते असं म्हणाले की हिंदी का? आमच्या आजूबाजूला एवढी राज्य आहेत, आमच्या आजूबाजूला गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, तेलंगणा आहे, आंध्र प्रदेश आहे, गोवा आहे, कर्नाटक आहे. तर ह्या राज्याच्या सीमावर्ती भागात असलेल्या वेगवेगळ्या शाळांमध्ये वेगवेगळ्या भाषा शिकवल्या जातात. मग त्यांना का नको? कानडी का नको? एखाद्या मुंबईतल्या विद्यार्थ्याला वाटलं की मी गुजराती शिकेन, गुजराती का नको? एखाद्या गोव्याच्या आपल्या कोकणातल्या तळ कोकणातल्या मंडळीला असं वाटलं की मी कोकणी शिकेन, मग कोकणी का नको? कानडी का नको? तेलुगू का नको? तमिळ का नको? कारण सोलापूरसारखं कॉस्मोपॉलिटन शहर आहे की जिथे तमिळ बांधवांसाठीच्या शाळा आहेत, तेलुगू बांधवांसाठीच्या शाळा आहेत, तमिळ नाही तेलुगू बांधवांसाठी, मग हे का नको? आणि म्हणून त्यांचं असं मत होतं की तृतीय भाषा म्हणून तुम्ही लोकांना ठरवू द्या की ऑप्शन काय आहे. एखादा समजा असा व्यक्ती त्याला असं वाटलं की मला आता पी व्ही नरसिंहराव सारखं आपल्याकडचं उदाहरण, ज्यांना सात सात आठ आठ भाषा येत होता, ते महाराष्ट्रात धाराशिव जिल्ह्यात आणि नांदेडमध्ये आणि नागपुरात ते शिकले, तर अशा आपण पर्याय का दिला नाही? त्यामुळं असं दिसतंय मला की जर तुम्ही ह्या सुकाणू समितीच्या पाचव्या आणि सहाव्या क्रमांकाच्या बैठकीचं इतिवृत्त वाचलं तर त्याच्यामध्ये कुठेही हिंदी सक्तीबद्दल चर्चा नाही. इनफॅक्ट सुकाणू समितीचे हे जे काही तीस चाळीस सदस्य आहेत त्या सदस्यापैकी अनेक जणांना तर आठवत पण नाही का आपण हिंदीबद्दल कधी बोललो, कारण त्यांच्या शेवटच्या तीन बैठकामध्ये या संदर्भामध्ये कुठेही उहापोह झालेला नाही. आणि म्हणून एक अशी चर्चा आहे which is not authentic. आणि जेव्हा I S ऑफिसर्सना आम्ही बोलू, आम्ही त्यांना विचारलं पण ते बोलायला तयार नाही आहेत, तर त्यांचं असं मत आहे की तीन I S officer आहेत, एक श्री राहुल रेखावार, दुसरे सचिंद्र प्रताप सिंह आणि रणजित सिंह देवल. हे तिन्ही चांगले अधिकारी आहेत. Rahul Rekhawar is one of the honest officer, Sachindra Singh प्रतापबद्दल पण अत्यंत आदरभाव आहे आणि रणजित सिंह देवल पण तसेच ऑफिसर. पण ह्यातले दोन हिंदी भाषिक आहेत. राहुल रेखावार ऑब्व्हियसली नांदेडचे, त्यांचे वडील स्वतः मुख्याध्यापक आहेत, माझी जेवढी माहिती आहे तेवढी. तर ते वगळून इतर जे दोन हिंदी भाषिक अधिकारी आहेत, मग त्यांचा प्रभाव इथे पडला का की ज्या प्रभावामुळं महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीची झाली? आणि एक लक्षात घ्या, सक्ती ही गोष्ट अशी आहे की सक्ती अनेक गोष्टीला पाडते. सक्तीच्या ऐवजी तुम्ही त्यांना असं म्हटलं असतं की तुम्हाला एक पर्याय आहे की हिंदी हा प्राधान्यक्रम ठेवा, पण तुम्ही इतर कुठलीही भाषा घेऊ शकता, तर काय बिघडलं असतं, काय वावगं झालं असतं? तर ते सक्ती हा जो शब्द आलाय आणि तृतीय भाषा म्हणून हिंदीचा जो आग्रह धरलाय त्याच्या मागे हे त्याच्या मागे हे I S officer आहेत का अशी चर्चा आहे. अगेन I am saying की हे ऑथेंटिक नाहीये. ते जर ते जर ह्या विषयाबद्दल बोलले तर आपण त्यांच्याबद्दल बोलू. आता ह्याचा जो राजकीय परिणाम मला दिसतो तो असा आहे की महायुती आहे, महायुतीमध्ये तीन घटक पक्ष आहेत, त्यातल्या एका घटक पक्षाच्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या पुणे आणि इकडच्या टप्प्यामध्ये प्रभाव आहे, पलीकडच्या ठाणे, कल्याण, मुंबई या भागात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचा शून्य प्रभाव आहे. त्यामुळं जर तिथे एकत्रित निवडणूक लढायची असेल तर मराठी माणसाचा टक्का महत्वाचा आहे. तर अशा वेळेला एखादा कुठला तरी आपल्याला एक असा मुद्दा श्री राज ठाकरे यांना मिळवून द्यावा लागेल. आणि म्हणून असं म्हटलं जातंय की जी गोष्ट आराखड्यात नाही, जी गोष्ट चर्चेतच नाहीये, आणि हे खरं आहे की ती गोष्ट राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातली आहे, पण ती गोष्ट आत्ता कशी आली आणि ह्या निमित्ताने श्री राज ठाकरे यांना हा मुद्दा कसा मिळाला? अर्थात राज ठाकरे यांची हिंदी हिंदी भाषिकाबद्दलच्या भूमिकेमध्ये त्यांच्या इतर भूमिकेत सातत्य नसलं तरी ह्या भूमिकेमध्ये मात्र निश्चित सातत्य आहे आणि हे मान्यच करायला हवं. आणि म्हणून राज ठाकरे यांना हा एक मोठा मुद्दा ह्या निमित्ताने मिळाला की मिळवून दिला गेलाय अशी एक चर्चा आहे. कारण आता मराठी माणसाचा जो काही टक्का असेल तो राज ठाकरेंच्या बरोबर येईल. तरी उद्धव ठाकरे यांची अडचण अशी आहे की त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे, ते भले म्हणत असले की मी हिंदुत्ववादी आहे वगैरे, ते आता मतदार मानत नाहीत, ते सिद्ध झालं. आता त्यांना मराठी माणसाचा नुसता टक्का आणि तो मुद्दा घेऊन पुढे जाता येणार नाही, कारण त्यांना अल्पसंख्याकांची मतं हवी आहेत, त्यांना त्याबरोबरच हिंदी भाषिकांची मतं हवी आहेत. मागे मुंबईमध्ये मी मुंबईकर अशी कॅम्पेन उद्धव ठाकरे यांनी केली होती हिंदी भाषिकांच्या संदर्भात, ते संमेलन त्यांनी घेतले, ते छटपूजेला उपस्थिती लावतात लावलेली आहे त्यांनी. तर त्या कॉन्टेक्स्टमध्ये उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीनं जो मराठी माणसाचा नुसता टक्का आहे त्याच्याबद्दल बोलून चालणार नाही, बरं ते नुसते बोलले तरी ते कोण स्वीकारणार नाही. ह्या कॉन्टेक्स्टमध्ये ज्यांच्या भूमिकेत सातत्य आहे अशा श्री राज ठाकरे यांना जर मराठी माणसाच्या दृष्टीनं महत्वाचा असलेला मुद्दा मिळाला तर, कारण कोणालाही आणि कोणाचा काहीही भाव असला की नॅशनल म्हणजे सीबीएसई पॅटर्नमध्ये ज्यांची मुलं शिकतात तर त्यांना माहिती की त्यांच्या दृष्टीने हिंदी हा अपरिहार्य भाग आहे तिथे. पण इतर कोणालाही आणि त्याही पालकांना तुम्ही विचारलं की साधारणपणे तुमच्या पाल्याला जी हिंदी सक्ती केली जाते ते तुम्हाला आवडेल का, तर ते नाहीच म्हणतील. त्यामुळं असा जो एक सॉफ्ट कॉर्नरचा भाग आहे तो राज ठाकरे यांच्या बाजूने जाऊ शकतो आणि त्याचा मुंबई महानगरपालिका, ठाणे, कल्याण, नाशिक याच्यामध्ये निश्चितपणे प्रभाव पडू शकतो. आणि म्हणून तर राज ठाकरे यांनी ती कठोर भूमिका घेतली की आता संघर्ष अटळ आहे. आता तो अटळ कसा असेल ते येत्या काही दिवसामध्ये दिसेल. त्यांच्या भूमिकेतलं ह्या यातलं सातत्य तर जरूर आहे. आणि म्हणून एक शक्यता अगदीच नाकारता येत नाही, कारण महाराष्ट्रात जे काही निर्णय घेतले जातात ते आपण असं मानू की हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा एक भाग आहे म्हणून तो निर्णय आला, त्याच्यात राजकारण नाही. पण एकदा तो निर्णय घोषित झाल्यानंतर त्याच्या योग्य जे राजकारण घडतंय त्याच्यामध्ये जर काही राजकीय हित हे आपल्या सहकारी मित्राचं किंवा भविष्यामध्ये जे आपल्याबरोबर येऊ इच्छितात अशांचं होत असेल तर ते का करू नये, अशा भूमिकेत कदाचित भारतीय जनता पार्टी असावी अशी शक्यता वाटते. आणि म्हणूनच तर हा इतका मोठा विश्लेषणाचा आपण उहापोह केला. तुम्हाला हे कसं वाटलं ते जरूर कळवा. हे व्हिडिओ लोकांपर्यंत जाऊ द्या, शेअर करा आणि अधिकात अधिक वेळेला असा प्रयत्न करा की हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. थांबूया.